माल एकदम स्वस्त झालाय.
नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये जवळपास 28 एकरवर फळ बाजार बसलाय. 1100 गाळ्यांमधून जवळपास 1400 व्यापारी या ठिकाणी फळांचा व्यापार करतायत. महाराष्ट्रातील, भारतातीलच नव्हे तर जगभरातली अनेक प्रकारची फळं या ठिकाणी विकली जातात. आपण या मार्केटची एक सफर करणार आहोत. कौन सा आम है ये? कौन सा हापूस है? रत्नागिरी हापूस. या ठिकाणी संत्री आहे, ही इजिप्तवरून आलेली संत्री आहे.
मोठं
या ठिकाणी एक वेगळं फळ आहे, ह्याला किवी म्हणतात ना काका? किवी कुठून येते?
ही इराणवर.
इराणवरून येते.
शिमला आहे.
चेरी पण दिसत आहेत.
शिमला.
चेरी कुठून आले?
शिमला, शिमल्यावर.
शिमलावरून.
आता ही लिची आहे.
हा, ही कुठून येते?
ही मुजापूरवरून.
मुजापूर.
मुजापूर.
बृहन्मुंबईमध्ये गर्दी कमी होते म्हणून सरकारने सर्व मुंबईतली जी होलसेल मार्केट आहेत, मग ते अन्नधान्य मार्केट असेल, फळांचं मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, कांदा बटाटा मार्केट असेल, ही सर्व मार्केट तिकडनं इकडे स्थलांतरित केलेली आहे. भारतातलं जे मुंबईतलं सर्वात जर मोठं टर्मिनल मार्केट जर कुठलं असेल तर हे मुंबईतलं फळ मार्केट आहे. इथे ऑल ओव्हर इंडियातनं, ऑल ओव्हर जगातनं संपूर्ण माल इथं विक्रीसाठी येत असतो. फ्रूट मार्केट जर तुम्ही बघाल ना तर पहिल्यांदा ही मार्केट सगळी मुंबईमध्ये होती. म्हणजे फळांचं मार्केट हे क्रॉफर्ड मार्केटला होतं, भायखळ्याला होतं, बोरिवलीला होतं, कुर्ल्याला होतं. सध्या आसाममधनं पायनॅपल येतात, नंतर तुमच्या कलकत्त्यावरून लिची येते, जम्मू काश्मीरवरून चेरी येते, हिमाचल प्रदेशमधनं ॲपल येतात, काश्मीरवरून ॲपल येतात, महाराष्ट्रामधनं मोसंबी येते, कर्नाटकमधनं बदामी आंबा येतो, कर्नाटकमधनं तोतापुरी आंबा येतो, इवन आंध्र प्रदेशमधनं सुद्धा बदामी येते, केरळमधनं सुद्धा हापूस आंबा येतो.
इंटरनॅशनल मार्केटचा जर विचार केला तर आज दुबई मार्केटसुद्धा टोटल स्लॅश झालेलं आहे, लंडन मार्केट टोटल स्लॅश झालेलं आहे. त्याच्यामुळं सध्या फळांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आज कसं सगळं ग्लोबलायझेशन झालेलं आहे. ग्लोबलायझेशनच्या दृष्टीनं आज ही मार्केट हायटेक करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीनं सरकारनं पुढाकार घेणं गरजेचं आहे. आज इम्पोर्टचं एवढं मोठं आम्ही काम करतो, परंतु जे हायजेनिकपणा ह्या मार्केटमध्ये यायला पाहिजे, परंतु ते का नुसतं आमचं एकट्याचं काम नाही. आज सरकार आमच्याकडनं टॅक्स वसूल करतंय, परंतु त्या माध्यमातून त्याला हायजेनिक करण्याच्या दृष्टीनं किंवा इंटरनॅशनल लेवलला जाण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न व्हायला पाहिजेत ते प्रयत्न इथून पुढं करणं गरजेचं आहे.
28 एकरांवर पसरलेलं हे मार्केट भारतातलं एक महत्त्वाचं टर्मिनल फ्रूट मार्केट म्हणून ओळखलं जातं. पण या मार्केटला गरज आहे आणखी जागेची आणि नूतनीकरणाची. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह Rohini Gosavi, Bharat for India, Navi Mumbai.